City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कर्मचारी यांचा विजय, हायकोर्टचा महत्त्वाचा निर्णय. महात्मा गांधी मिशन विरोधात कोर्टाचा निर्णय, कर्मचाऱ्यांना सहाव्या व सातव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार. दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस बॉम्बे हायकोर्टाच्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद बेंचने Mahatma Gandhi mission M G M संस्थेविरुद्ध ऐतिहासिक निर्णय दिलाय. भारतीय कामगार सेनेच्या कर्मचाऱ्यांनी संस्थेकडून सहाव्या व सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करून पगारवाढ आणि वेतन एरियर्स देयक मिळवण्यासाठी दाखल केलेल्या याचिकेवर कोर्टाने त्यांना यश मिळवून दिले आहे. न्यायमूर्ती एच जी मेहरे आणि शैलेश पी ब्रह्मे यांनी संस्थेला चार महिन्याच्या आत सर्व कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीसह वाढीचा पगार व वेतन एरियर्स देण्याचा आदेश दिलेला आहे. शैक्षणिक संस्था व्यावसायिक उद्योग नसून समाजहिताचे कार्य करतात. सेवा केल्याबद्दल कर्मचाऱ्यांना योग्य वेतन देणे नाकारणे अन्याय आहे, हा तर्क कोर्टाने नाकारत म्हटलेले आहे. निर्णयानंतर संस्थेने निलंबनाची मागणी केली होती, पण कोर्टाने तीही फेटाळली. न्यायाधीशांनी असे स्पष्ट केले की कर्मचाऱ्यांना आठ वर्ष वाट पाहायला लावणे न्याय नाही. संस्थेने आपल्या आर्थिक व्यवस्थापनाचा पुनर्विचार करावा. हा निर्णय खाजगी शैक्षणिक संस्थांमधील कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी महत्त्वाचा पायंडा ठरू शकतो. प्रतिनिधी Sachin Chaudhari, Maharashtra bureau chief, city India news, Chhatrapati Sambhajinagar.